आज आपल्यासोबत ज्ञानराधा मल्टीस्टेट कृती समितीचे प्रदेश अध्यक्ष तथा ठेवीदार आहेत धारूर येथे. त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यासाठी ते धारूर पोलीस स्टेशन येथे एक निवेदन घेऊन आले आहेत. त्या संदर्भात आपण विचारणार आहोत. अं, कशा संदर्भात निवेदन आहे?
आज धारूर पोलीस स्टेशनला आम्ही धारूर कृती समितीचे सर्व ठेवीदार इथं जमलेलो आहेत. त्याचं कारण असं आहे की चौदा पंधरा महिने झाले आमची प्रकरण दाखल होऊन, की त्याच्यामध्ये आम्ही एफ आय आर पाडलेला आहे, पण त्याच्यात कोणत्याही पद्धतीचे पद्धतीमध्ये तपास झालेला नाही. आणि त्याच्या संदर्भामध्ये आणखी जे काही अपडेट गोष्टी करायच्या होत्या की त्याच्यात बर्ड्स ऍक्ट आम्हाला लावायचा होता, ते अजून बी त्याच्यामध्ये लावण्यात आलेला नाही. शासनाने एम पी आय डी प्रस्ताव दाखल केला आहे, पण त्याच्यामध्ये योग्य पद्धतीनं कारवाई झालेली नाही आहे. दुसरी गोष्ट, एम पी आय डी प्रस्ताव हा जे काही दाखल झाला आहे ते ऐंशी प्रॉपर्ट्याचा झालेला आहे. आम्हाला पोलीस स्टेशन मार्फत, सी I D मार्फत आम्हाला असं निवेदन त्यांना द्यायचं आहे की त्याच्यामध्ये बर्ड्स ऍक्ट इन्क्लूड करावा आणि बर्ड्स ऍक्ट अंतर्गतच ह्याच्यात कारवाई करण्यात यावी आणि राहिलेल्या ज्या बी काही प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्ट्या त्याच्यामध्ये अटॅच करण्यात याव्यात आणि आमचे तात्काळ पैसे कसे देता येतील ह्याच्यावर कारवाई ह्या सी आय डीच्या अधिकाऱ्यांना असो किंवा तपास अधिकाऱ्यांना असो, ह्यांच्या पद्धतीनं ते पूर्ण योग्यरित्या आणि तात्काळ अंमलबजावणी करावी. ह्या संदर्भामध्ये आज आम्ही इथे निवेदन घेऊन आलेलो आहोत.
हे निवेदन तुम्ही कुठं कुठे देणार आहात?
हे निवेदन निवेदन आम्ही Dharur police station, C I D आणि औसायक आहेत त्यांना आम्ही देणार आहेत की ज्याच्या प्रकरणामध्ये आज हे तपास, याची कारवाई करणं, जे काही अधिकारी कारवाई करते त्यांच्या त्यांच्यापर्यंत आम्ही निवेदन देणार आहेत.
हे निवेदन दिल्यास जर कारवाई नाही झाली तर तुम्ही उपोषणाला वगैरे काय बसणार आहात?
उपोषण आंदोलन आम्ही ह्या गोष्टी तर करणारच आहेत, पण तरी सुद्धा आम्ही हायकोर्ट, रिट पिटिशन असे वेगवेगळे मार्ग आम्ही ह्याच्यामध्ये निश्चितच आम्ही पुढं कारवाई आमची चालू ठेवणार आहे.
महामंडळामध्ये धारूर डेपोला मी जवळजवळ वीस ते चौतीस वर्ष मी सर्व्हिस केलेली आणि जो माझा पैसा फंड जो आलेला होता तो फंड मी सगळा ज्ञानराधामध्ये गुंतवलेला आहे आणि त्याच्यावरती माझा घर परपंच चालू होता. मुलाच्या लग्नासाठी पैसे ठेवले होते, मुलीच्या लग्नाला पैसे ठेवलेले होते, त्यांचे लग्न तसेच राहिले, ते लग्न झालेले नाही. अशी माझी आज सध्या सध्या परिस्थिती आहे आणि खाण्याचा पण आमचा प्रॉब्लेम सध्या अ, खूपच गंभीर झालेला आहे.
शासनाकडून काय तुमच्या अपेक्षा आहे?
शासनाकडून अशा अपेक्षा आहे की बाबा आता हे बाकीच्या बाकीचे मल्ल्या वगैरे आहेत, ह्यांचे कसे लोक पळून गेले तसं ह्यांचं हो नाही, ह्यांना लो- बाहेर जाऊ देऊ नये कुठेतरी आणि शासनानं त्यांना ता- ताबडतोब त्यांच्या प्रॉपर्टी घेऊन अ, ताबडतोब विक्री करून आमचे पैसे परत करावे त्यांना.